नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऐश्वर्या आणि ओवी दोघीही अडगळीच्या खोलीत असतील तेव्हा दोघींचे वाद होतात. त्यानंतर मात्र ती म्हणते की मी माझा बोट शोधायला आले आहे, पण तू बघितलास का? तेव्हा ऐश्वर्या तिला म्हणते मी कशाला बघेन, जा तुझा तुझा जाऊन शोध, आणि केवढीशी तू आणि किती बोलतेस ग. तर तेव्हा ती म्हणते हो बरोबर आहे, मी पण कशाला तुला विचारत बसले आहे. आणि असं म्हणून मात्र आता ओवी सुद्धा रागातच तिथून निघून जाते. दुसरीकडे ऐश्वर्या तिचं काम करणार, परंतु ऐश्वर्या मनाशी म्हणते की इतक्या दिवसात माझ्या हे लक्षात का नाही आलं, त्या जानकीच्या वीक पॉइंट आहे ही ओवी आणि त्यामुळे मला या गोष्टीचा फायदा करून घ्यायलाच हवा. आणि असं म्हणताच ती मनाशी विचार करत असते आणि प्लॅन बनवत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्रा मात्र जानकीला म्हणत असते मला शर्वरीचं फार टेन्शन येत आहे, तिच्या स्व-, संसाराचं काहीतरी करायला हवं आणि तिच्या आयुष्यातला हा प्रश्न आपल्याला सोडवायला हवा. तेव्हा जानकी तिला वचन देते, तुम्ही काळजी करू नका, मी तिचा संसार सुरळीत मार्गी लावेल. आणि त्यानंतर मात्र ती शर्वरीला डॉक्टरकडे घेऊन जाते. तेव्हा शर्वरी आतून बाहेर येईपर्यंत डॉक्टर तिला सांगू लागतात की खूप कठीण आहे शर्वरी, आई बनणं, ती आई होणं शक्यच नाही. आणि हे मात्र शर्वरी अचानक ऐकते आणि हॉस्पिटलच्या बाहेर धावतच सुटते. समोरनं मात्र भरधाव वेगाने गाडी येत असते, परंतु जानकी तिला वाचवण्याचा खूप प्रयत्न करते, पण ती मात्र ऐकत नाही आणि जोरात वेगाने मात्र पळत सुटते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.